उत्तम शिंदे, संचालक, कुकडी सहकारी साखर कारखाना. आज आमच्या दानेवाडी गावामध्ये जी अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली, त्या घटनेला पारावार नाही. आणि आजच्या इथून पुढच्या तरुणांना माझी एक नम्र विनंती असेल की आपण भविष्यामध्ये ज्या काही अशा घटना घडत असतील किंवा ते आपल्या आईवडिलांबरोबर फॉलो करा, त्यांना सांगा की आम्हाला कोणापासून त्रास होतोय, आम्हाला काय होतंय. परंतु तरुण वर्गाने अजिबात अशा वाईट मार्गाला जाऊ नये अशी मी माझ्या गावाच्या
ही जी घटना घडली, गावात शांतता आहे की काय थोडंसं वातावरण गंभीर आहे, कसं आहे?
आज गावात वातावरण कालपर्यंत गंभीर होतं, परंतु आज हे अंत्यसंस्कार झाल्यामुळं थोडंसं वातावरण शांत झालेलं आहे. परंतु जर यांनी सर्व आरोपींना वेळेत जिथल्या तिथं जर केलं तर गावामध्ये शांतता आणि त्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. ज्या पद्धतीने त्याची हत्या झाली
आता आम्ही ऐकलं की एकाच आरोपीचं नाव येते, दुसऱ्याचं येत नाही, तर त्या दुसऱ्या आरोपीचं नाव येण्यासाठी SP ऑफिसला जायचंय सगळं ठरलंय. काय लोकांचं म्हणणं आहे?
आमचं म्हणणं असंच असेल SP साहेबांना की बुवा तुम्ही सर्व आरोपी जाहीर करा आणि त्यांना जास्तीत जास्त कशी सजा होईल, जे चार्जशीट बनवायचे तुम्हाला ते अतिशय ह्या घटनेला अनुसरून पाहून की ज्या पद्धतीने घटना घडलेली आहे त्या पद्धतीचं चार्जशीट बनवावं आणि समाजाला न्याय द्यायचं काम करावं. अशी
पण तुम्ही ग्रामस्थ म्हणून आता आव्हान काय करताल सगळ्या ग्रामस्थांना?
मी सर्व ग्रामस्थांना आवाहन करतोय की कायद्याचं प्रोसिजर चालू आहे, कायदा त्यांच्या पद्धतीने काम करतोय, तरी सर्व गावातील ग्रामस्थांनी शांततेची भूमिका ठेवावं आणि संयम बाळगावं. आपल्या आपल्या पाल्यांना प्रत्येकाने आपल्या मुलाला, तरुण मुलाला अगदी शांत कसं राहता येईल समज द्यावी आणि मुलांनी शांततेत राहावं अशी मी असं कृत्य घडू नये आणि इथून पुढे एकाही कुणी अशी कृत्याला बळी पडू नये अशी मी गावाच्या वतीनं अगदी अंतकरणापासून प्रार्थना करतोय परमेश्वरा.
हातून कुठलंही असं वाईट कृत्य घडू नये.
ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत, ते म्हटलेत की शांततेचं आवाहन त्यांनी केलंय, कारण अशा घटना ह्या घरचे सांगत नाहीत करायला किंवा कोणालाही सुज्ञ माणसाला वाटत नाही की आपल्या पाल्यानेच करावं. पाल्यांचं सुद्धा त्यांनी सगळ्या याच गावातल्या नाहीत, सगळ्यांच्या पाल्यांना पण त्यांनी सांगितलंय आणि पालकांना पण की त्या पालकांनी त्या पाल्यांवर लक्ष ठेवावं, पाल्यांनी पण त्या गोष्टी आईबापांच्या व्यवस्थितपणे आपलं नाव कसं चांगलं होईल किंवा आपला उद्धार कसा होईल असं पाहावं. मात्र ही अपेक्षा नव्हती आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी आवाहन केलंय. हे आवाहन त्या ठिकाणी एकच आरोपी निष्पन्न त्या ठिकाणी होतोय असं त्यावेळेस भाषणामध्ये सांगितलंय. दुसरा आरोपी पण निष्पन्न व्हावा ह्याच्यासाठी SP ऑफिसला ते जाणार आहेत सगळे ग्रामस्थ. जर ते दुसऱ्या आरोपीचं नाव याच्यात आलं नाही तर मोठी भूमिका घेण्याच्या तयारीत सुद्धा हे ग्रामस्थ असल्याचं आणि त्या परिवारातले नातलग असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलंय. मी रवींद्र खुडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.